आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
जय भवानी. हा बुलंद आवाज कुणाचा?
मालेगावी मंत्री दादाजी भुसेंचे वारकरी संप्रदायाने आभार मानत शिवसेना कार्यकर्त्यांसह केला फटाक्यांच्या आतिषबाजीत जल्लोष. बघा फक्त Rayat Rajya न्यूजवर. मालेगाव. महाराष्ट्र सरकारने पावसाळी अधिवेशनात शासकीय वारकरी महामंडळ स्थापन करण्याचा निर्णय, प्रत्येक दिंडीसाठी वीस हजार रुपये अनुदान, माझी लाडकी बहीण योजना, महिलांसाठी शेतकऱ्यांसाठी विविध योजना आदींबाबत मोठे निर्णय घेतल्याने मालेगावी पालकमंत्री दादाजी भुसे यांच्या संपर्क कार्यालयासमोर वारकरी संप्रदायाने भुसे यांचे आभार मानत शिवसेना कार्यकर्त्यांसह फटाक्यांच्या आतिषबाजीत या राज्य सरकारचे अभिनंदन केले.
महाराष्ट्र सरकारच्या वतीने आज अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री आणि सर्व मंत्रिमंडळाच्या वतीने जो ऐतिहासिक निर्णय झाला, त्याच्यामध्ये वारकऱ्यांसाठी जो काही भरीव निधी आणि वारकरी महामंडळाच्या स्थापनेचा जो विषय या महाराष्ट्र सरकारने प्रेरित केला, त्याबद्दल संपूर्ण वारकरी संप्रदाय हा त्यांचा कृतज्ञ आहे. दुसरी गोष्ट, गेल्या काही दिवसांपूर्वी माननीय मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली जी समिती गठीत करण्यात आली होती, त्या समितीमध्ये वारकरी मंडळ स्थापन करावं असा एक ठराव पारित करण्यात आला होता. माननीय नामदार दादाभाऊ भुसे यांच्या माध्यमातून या विषयाला मान्यता मिळाली आणि मंत्रिमंडळातून हा विषय परिपूर्णतेकडे नेला. त्याबद्दल संपूर्ण वारकरी संप्रदायाच्या वतीने महाराष्ट्र शासनाचं आणि सर्व मंत्र्यांचं मनपूर्वक आभार.
पावसाळी अधिवेशनानिमित्त जे अधिवेशन मुंबई येथे सुरू आहे त्या अधिवेशनामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली अनेक विविध योजनांची या ठिकाणी घोषणा झाली. मग त्यात शेतकरी असतील, वारकरी असतील, महिला असतील, विद्यार्थी असतील, घरेलू कामगार असतील, अशा एक ना अनेक प्रत्येक समाजाच्या घटकासाठी प्रत्येक लक्ष ठेवून प्रत्येकासाठी न्याय देण्याचं काम या महाराष्ट्र शासनाने केलेलं आहे. आणि मी मालेगाव शिवसेना शहर व तालुक्याच्या वतीने आज आम्ही सर्व शिवसैनिक, पदाधिकारी, लोकप्रतिनिधी या ठिकाणी जमून महाराष्ट्र शासनाचा या ठिकाणी अभिनंदन करण्यासाठी सर्व जमलेलो आहोत. मी मालेगाव शहर व तालुक्याच्या वतीने महाराष्ट्र शासनाचे हार्दिक आभार या ठिकाणी व्यक्त करतो आणि जनतेच्या हितासाठी, लाभासाठी ज्या योजना आपण आणल्या त्या लवकरात लवकर मार्गी लावतील अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या वारकरी संप्रदायाच्या इतिहासामध्ये मला वाटतं शासकीय वारकरी महामंडळ असावं अशी काही संकल्पना काही दिवसापूर्वी आदरणीय आपल्या भागाचे भूमिपुत्र, आपल्या नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री आणि आपल्या महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री, आपल्या सर्वांचे आवडते लोकप्रिय नेते आदरणीय दादाभाऊ भुसे यांच्या संकल्पनेतून हा विषय चर्चेला गेला आणि आदरणीय दादाभाऊंच्याच प्रयत्नातून वारकरी संप्रदायाच्या इतिहासामध्ये महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री वारकरी महामंडळ स्थापन करणार आज या चांगल्या विचाराची आज या ठिकाणी घोषणा शासनाने केली. या वारकरी महामंडळाच्या माध्यमातून चंद्रभागा स्वच्छता असेल, इंद्रायणी मातेचं प्रदूषण प्रदूषण दूर करणं असेल, गोदावरी माता स्वच्छता करणं असेल, अशा अनेक प्रकारची कामं या महामंडळाच्या माध्यमातून केली जाणार आहेत. एक सुवर्ण अक्षरामध्ये लिहावं असा वारकरी संप्रदायामध्ये आजचा इतिहास आदरणीय माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री दा अजितदादा असतील, देवेंद्रजी असतील आणि आपले आदरणीय भुसे साहेब असतील, या सर्वांच्याच प्रयत्नातून आज वारकरी संप्रदायामध्ये आजचा दिवस तरी आजी सोनियाचा दिनू वर्षे प्रगटाला घनू. मी आपल्या सर्वच वारकरी संप्रदायातील भाविकांच्या वतीने आदरणीय महाराष्ट्र शासनाचं तथा आदरणीय विशेष करून भुसे साहेबांना धन्यवाद देतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
महाराष्ट्र
शासनानं आज अठ्ठावीस जून रोजी या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली अधिवेशनामध्ये महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी आज अतिरिक्त अर्थसंकल्प सादर केला. त्याबरोबर उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि महाराष्ट्र शासनाचे सर्व मंत्री महोदय जो अर्थसंकल्प सादर केला, उत्कृष्ट आणि चांगल्या पद्धतीचा अर्थसंकल्प मुख्यमंत्री, अर्थमंत्री आणि सर्व मंत्रिमंडळांना आज सादर केलेला आहे. आज आपण.